सकाळी लवकर उठले, 6 वाजले होते सकाळी. आंघोळ वगैरे करून घेतली आणि फ्रेश झाले आणि सुंदर सकाळ झाली होती बघा. त्यानंतर मग तुळशीसमोर दिवा लावून घेतला. त्यानंतर मुलींच्या टिफिनची पण तयारी करायची होती. मुलांच्या टिफिनमध्ये मी आज चीज कॉर्नच देणार होते, त्यामुळे कॉर्न भाजून घेतलं आणि थोडंसं गार्निंगसाठी त्याच्यावरती चीज टाकून घेतलं. गावाकडून तूप आणलं होतं, मला ते तूप पण कडवून घ्यायचं होतं, कारण त्यामध्ये थोडासा जरी ओलावा राहिला तरी त्याच्यातून कुबट असा वास येतो, मग ते तूप खराब लागतं, परत नंतर जास्त दिवस टिकत नाही. म्हणून कडक असं तूप कडवून घेतलं आणि ते एका डब्यामध्ये काढून घेतलं. त्यानंतर मग दुपारच्या जेवणाची तयारी केली. चपाती आणि शेवगाची भाजी बनवली होती मी आज. त्यानंतर दळण करायचं होतं गव्हाचं. गव्हाचं पीठ संपलं होतं म्हणून गव्हाचं दळण करून घेतलं. आणि मी कुठलं काम करते आणि मुलांनी मला मदत केली असं कधीच झालं नाही. मी दळण करत असताना मग मुलांची पण मला मदत करणं असं चालू होतं. तर आजच्यासाठी एवढंच. बाय.